ुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम ला नक्की भेट द्या समोर बागा समोर समोर शिवसेनेमध्ये काय सगळ्या कार्यकर्त्यांची माझी चर्चा आधी बैठक झाली मतदारांशी बोलत राहिले कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो कारण ज्या पक्षावर गेली दहा बारा वर्ष काम करत आणि त्या पक्षातली सगळे कुटुंबिक नाते एक निर्माण होत असतं आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकार्य होतो कुटुंबातलं होतो आणि आपलं प्रचंड प्रेम केलंय माझी लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातलं सर्वसामान्य कारखानबरोबर प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक के यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि निवडणूक हरलो हा विषय नंतरच आपण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली आणि एखादा पक्ष जोडताना मनात दुःख होते प्रश्नच नाही क्योंकि आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बरे ते बऱ्याच काय काय तर आपण चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग अशा वेळेला मधल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना कामानिमित्त भेटलो हो आमचे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होते त्यांनी वारंवार म्हटले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा का आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती तुमच्याकडे विचारलेलं की दंगेकर शिवसेनेच्या वातावरण मग बराच त्याच्यावर लोकांना पाणी घ्या कार्यकर्ते बाकीचा परिचित परिचय आपल्याला मी ज्या भागामध्ये वर्षानवर्ष काम करते तिथल्या नागरिकांचं चर्चा केल्यानंतर असं लक्षात आले की तुम्ही मला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठे काम होत नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल घाण बात्याचा विषय असेल त्या कामामध्ये त्यांनी पण आम्हाला सरकारने केलं मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्य लोक पोचलेला आहे मग त्यांच्यावर काम करायला का हरकत नाही असं मनाची मानसिकताच चीव। मान आहे आणि आज में, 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 चा, पन, आ, सा मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा सगळ्यांच्या मतदारांचा मी निर्णय घेतला की आपण शिंदेसाहेबांवर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी साधा भेट होईल भेटे अंती मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काय निर्णय घ्यायचा तो आज झाले. काय काय शब्द काय दिलाय तुम्हाला एकनाथ शिंदे कडून काय तुम्हाला संधी दे ना घे कुठे नेमका राजकीय भविष्यासाठी तुम्ही काय मागणी केली आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनल मध्ये कोणी बातम केले की मी विधान परिषद माहिती विधानसभा सभा माहिती माडा माहिती असं मी त्यांना काय सांगितलं नाही. पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्या जावल्या की मी जरी पुढल्या पक्षातले तो माझ्याकडे पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि ते सेवा करून जात पात न मानणारा मी कार्य करत आहे जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणार आहे जो काही निर्णय आहे तो संध्याकाळी पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता भेटणार आहे आणि <coughs> भेटल्यानंतर सुखी मानवतावाद हा माझ्या था मनामध्ये किंवा हृदयामध्ये ठासून जातो आहे मी कधी जात पात मानणारा कार्य नाही पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्तेची इच्छा आहे त्यांचं मन आहे त्यांचं मत आहे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा आदर करून मी आज शिंदेसाहेबांशी बोलला सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय होईल तो, तो तुम्हाला समजेलच